Jai jay raghuveer samarth, Shriram Samarth. आज आपण जेष्ठ निरूपणकार नानासाहेब धर्माधिकारी यांच्याविषयी, यांच्या जीवन प्रवासाबद्दल विशेष माहिती, विशेष निरूपण ऐकणार आहोत. नानासाहेबांचा जन्म 1 मार्च 1922 रोजी रायगड जिल्ह्यातील रेवदंडा गावी झाला. त्यांचे मूळ नाव नारायण विष्णू धर्माधिकारी असं होतं, पण त्यांना नानासाहेब धर्माधिकारी या नावाने सर्वजण ओळखतात. त्यांनी आजीवन शिक्षण, आरोग्य, समाज प्रबोधन आणि व्यसनमुक्ती या क्षेत्रात अविरतपणे कार्य केले. नानासाहेब धर्माधिकारी यांचे संपूर्ण जगभरात लाखो करोडो अनुयायी आहेत. नानासाहेबांच्या घराण्याची पूर्वापार जवळजवळ 400 वर्षापासून चालत आलेली समाज प्रबोधनाच्या कार्याची परंपरा होती. त्यांच्या घराण्याचे मूळचे आडनाव शांडिल्य असे होते. त्यांच्या 8व्या पिढीतील पूर्वज गोविंद चिंतामण शांडिल्य हे धर्मजागृतीचे आणि जनजागृतीचे कार्य करत असत. त्यावेळेसचे कान्होजी आंग्रे यांनी त्यांना त्यांचे धर्मजागृतीचे आणि समाजकार्याचे कार्य पाहून धर्माधिकारी अशी त्यांना पदवी दिली. तेव्हापासून आजपर्यंत त्यांचे घराणे धर्माधिकारी हे आडनाव लावत आलेले आहे आणि त्याचप्रमाणे आजपर्यंत संपूर्ण कुटुंब धर्मजागृतीचे काम करीत आहेत. नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी श्रीमद दासबोध हा तात्विक ग्रंथ, त्या ग्रंथापासून प्रेरणा घेऊन अनेक वर्षाच्या आध्यात्मिक संशोधनातून आणि चौकशी अंती त्यांनी 1943 साली विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या निमित्ताने एक वेगळी अशी सामाजिक सुधारणा चळवळ सुरू केली. त्या चळवळीचा एक भाग म्हणून त्यांनी साप्ताहिक एक आठवडावार साप्ताहिक आधारावर निरूपण म्हणून ओळखले जाणारे आध्यात्मिक प्रवचन दिले. हे प्रवचन दासबोध ग्रंथावर आधारित होतं. सुरुवातीच्या काही काळात केवळ 7च लोक त्यांच्या प्रवचनांना यायची. नंतर काही काळाने लोकांची संख्या झपाट्याने वाढायला लागली. लोकांची संख्या दशलक्षाहून अधिक वाढायला लागली. त्याच निरूपणांना, त्याच व्याख्यानांना, त्याच प्रवचनांना आज आपण श्री बैठक म्हणून ओळखतो. विविध शहरांमध्ये, खेडोपाडी आणि अनेक गावोगावी ही बैठक चालू असते. तसेच परदेशात म्हणजे Britain, Singapore, Australia, Nigeria, Iran अशा विविध देशांमध्ये आजही ही बैठक चालू आहे. पण सुरुवातीच्या काळात नानास्वारींना हे व्याख्यानं देण्यासाठी, ही बैठक चालू करण्यासाठी अतिशय त्रास सहन करावा लागला, सामाजिक विरोध सहन करावा लागला. नानासाहेबांनी दऱ्याखोऱ्यात वाड्या वस्त्यांवर जाऊन समाज प्रबोधनाचे कार्य केले. त्यांच्या व्याख्यानांच्या सुरुवातीच्या काळी त्यांनी व्याख्यानं देण्यासाठी 70-70 किलोमीटर लांब अंतर चालत जाऊन व्याख्यानं देऊन लोकांना उपदेश केले. त्या काळचा समाज अतिशय मागासलेला होता. अध्यात्माचं धडे देताना नानांनी शेकडो खेडी पालथी घातली. आदिवासी पाड्यामध्ये म्हणा, कुठे म्हणा, विविध ठिकाणी जाऊन व्यसनमुक्तीचे महत्त्व त्यांना पटवून दिले. त्यावेळी अतिशय व्यसनी लोक असायची. बहुतांश समाज व्यसनाधीन होता. त्याचप्रमाणे अशिक्षित, अंधश्रद्धा, रूढी परंपरा, स्त्रियांवरील अत्याचार, जातीभेद, अज्ञान अशा प्रवृत्तीवर त्यांनी प्रहार करत शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच नानांनी सद्गुणांची पेरणी करून लाखो लोकांना व्यसनमुक्त केले आणि त्यांना परमार्थाकडे वळवले. त्यावेळचा समाज अंधश्रद्धेमध्ये इतका गुरफटलेला होता की आदिवासी पाड्यामध्ये, दऱ्याखोऱ्यामधील लोक कोणी आजारी पडलं किंवा कोणती गोष्ट अकस्मात घडली तर ते दवाखान्यात जात नव्हते. ते त्यावेळी प्रसिद्ध असलेले भगत असायचे, त्या भक्तांकडे ते जायचे आणि तो भगत जो सुचवेल तो उपाय ते करायचे. भगत म्हणजे कोण? भगत म्हणजे देवदेवतांचे पुजारी, देवी किंवा देवतांचे पुजारी. आणि त्या पुजाऱ्याने जे सुचवेल, जो काही उपाय देईल ते ते लोक करत असत. मग कोणाला तो कोंबडा बळी द्यायला सांगत असे किंवा बकऱ्यांचा बळी, या प्रकारे उपाय सुचवून भगत अशा लोकांची अतिशय लूट करत असत. अशा ठिकाणी विरोध पत्करून सुद्धा नानासाहेबांनी जनजागृतीचे आणि धर्मजागृतीचे कार्य चिरंतर केले. काही काळानंतर लोकांचा प्रतिसाद वाढू लागला आणि लोकांचा प्रतिसाद पाहून जे पूर्वीचे विरोधक होते तसेच काही भगत होते ते सुद्धा नानांच्या व्याख्यानाला, बैठकीला बसू लागले आणि जनजागृतीचे, धर्मजागृतीचे प्रसारक झाले. तसे पाहायला गेलं तर नानांचं शिक्षण हे चौथीपर्यंतच त्यांच्या रेवदंड्याच्या शाळेमध्ये झालेले होते. पण त्यांच्या पूर्व परंपरेने चालत आलेले विचार हे त्यांच्या मनामध्ये रुजलेले होते. त्यांच्या वडिलांचा हात पाहून भविष्य सांगणे हा व्यवसाय होता, पण परंपरेनुसार तेही धर्मजागृतीचे, समाज प्रबोधनाचे कार्य करीत असत.
नानासाहेबांनी आपल्या वडिलांकडूनच प्रेरणा घेऊन आणि प्रसिद्धीपासून दूर राहून समाजाचे प्रबोधन करण्याचे, सेवा करण्याचे सेवाव्रत घेतले आणि ते आजही अविरत चालू आहे. नानासाहेबांचे हेच कार्य त्यांच्या पुढील पिढीतील त्यांचे चिरंजीव दत्तात्रय धर्माधिकारी, म्हणजेच आपण त्यांना आप्पासाहेब धर्माधिकारी या नावाने ओळखतो, तसेच त्यांचे नातू, नानासाहेबांचे नातू सचिनदादा धर्माधिकारी यांनीही हे कार्य पुढे चालू ठेवलेले आहे. आज श्री बैठक विदेशात तर चालतेच, परंतु भारतामध्ये देखील विविध भाषांमध्ये आपल्या मराठीबरोबरच हिंदी, उडिया, बंगाली, तामिळी, कन्नड, इंग्रजीतून ही सर्व बैठक त्याची निरूपणे केली जातात. सुरुवातीच्या काळात महिला आणि पुरुषांसाठीच ही बैठक होत असायची, परंतु पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला बालवयापासूनच संस्कार घडावेत, संस्कार व्हावेत म्हणून बाल उपासना सुरू करण्यात आली. जेष्ठ निरूपणकार नानासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र शासनाने त्यांचे कार्य पाहून मरणोत्तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2008 साली जाहीर केला. त्यावेळी कैलासवासी नानासाहेब धर्माधिकारी यांचे सुपुत्र आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हा पुरस्कार सोहळा खारघरमध्ये पार पडला. त्यावेळी 510 एकराच्या परिसरात 40 लाखाहून अधिक लोक जमा झाली होती. खारघरमध्ये 510 एकरावर जिकडं बघावे त्या बाजूला अथांग असा दास भक्तांचा महासागर जमलेला होता आणि गर्दीच्या या उच्चांकाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये 2010मध्ये नोंद झालेली आहे. याचप्रमाणे नानासाहेबांना विविध पुरस्कार जाहीर झालेत. गुजरात सरकारने गुजराती महाजन भूषण पुरस्कार 2000 साली जाहीर केला. त्यांना रायगड भूषण, रायगड मित्र, त्याचप्रमाणे विविध असे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. 1999 साली samarth ramdas swami Bhushan पुरस्कार, पुन्हा समर्थ व्यासपीठ पुणेतर्फे शिवसमर्थ पुरस्कार, सी रॉक इंडिया पुरस्कार, पुन्हा 1997 साली महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार, पुढे 2000 साली महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार, महाडच्या हिरवळ प्रतिष्ठानचा समाजभूषण पुरस्कार, 2003 साली शिवराज प्रतिष्ठान पुरस्कार, 2005 साली नानासाहेबांना टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे डिलीट या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांना दोन अपत्य आहेत. दत्तात्रय धर्माधिकारी आणि श्रीकृष्ण धर्माधिकारी अशी त्यांची नावं आहेत. डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी हे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. त्यांचाही जन्म रेवदंडा गावी, अलिबाग तालुक्यात, रायगड जिल्ह्यात 1946 साली झाला. आजोबा विष्णू अनंत धर्माधिकारी त्यांचा त्यांच्यावरती खूप प्रभाव होता. तसेच वडील नानासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे बालपण, त्यांचे जडणघडण, संगोपन झालेले होते. त्यामुळे साहजिकच सामाजिक प्रबोधनाचा वारसा डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना मिळाला. पूर्व परंपरेने चालत आलेले तेवढ्याच धैर्याने, तेवढ्याच दृढ निश्चयाने, तितकीच प्रबळ निष्ठा आणि आपुलकी जोपासत त्यांनी अखंड कार्य, अखंड समाज प्रबोधनाचं कार्य चालू ठेवलेलं आहे. डॉक्टर आप्पासाहेबांनी डॉक्टर नानासाहेबांचे विचार जगाला समजावेत, जगाला कळावेत या एकमेव उद्देशाने डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची स्थापना केली आणि ती प्रतिष्ठान आजही समाजसेवेसाठी कार्यरत आहे. आप्पासाहेबांनी नानासाहेबांच्या विचारांना आणि शिकवणीला मजबूत ठोस असा आकार दिला. त्यांच्या अविरत अशा सततच्या प्रयत्नांमुळे समाज सुधारणेचे प्रमाण, समाज सुधारण्याच्या प्रमाणामध्ये आमूलाग्र अशी वाढ झाली. एवढेच नाही, ज्या प्रतिकूल परिस्थितीतून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी समाज सुधारणेचे आणि श्री बैठकींचे जे एक रोपटे लावले होते, त्याचे डॉक्टर श्री दत्तात्रय धर्माधिकाऱ्यांनी म्हणजेच आप्पासाहेबांनी जतन आणि संगोपन करून मानवी जीवनाला कल्याणकारी असा एक अवाढव्य असा वटवृक्ष निर्माण केला आहे. आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी स्वतःचे संपूर्ण आयुष्य कसल्याही वैयक्तिक लाभाशिवाय समाज प्रबोधनासाठी खर्ची पाडलेले आहे.
अनेक संस्थांनी त्यांच्या या समाजसेवी कार्याची दखल घेऊन त्यांना वेळोवेळी पुरस्कार तसेच त्यांचा सत्कार केलेला आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी कित्येक व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांना आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवला आणि पुढे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची स्थापना करून प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले. त्यांनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून वृक्षारोपणाची कामगिरी केली. जवळजवळ 30-32 जिल्ह्यांमध्ये, त्यापैकी अलिबाग, महाड, कोल्हापूर, पालघर, पुणे, सातारा, सांगली, बारामती, तुळजापूर, उस्मानाबाद, धुळे असे जिल्हे समाविष्ट आहेत. या ठिकाणी जवळजवळ 1.5 लाख स्वयंसेवकांनी 25 लाखांपेक्षा जास्त वृक्षांची वृक्षरोपण लागवड केली. यामागं त्यांचा हेतू काय? बघा, पर्जन्यमानाचे दिवसेंदिवस होणारे कमी प्रमाण, हवेचे होणारे प्रदूषण, निरनिराळे कारखाने आणि वाहनांच्यामुळे होणारे हवेचे प्रदूषण थांबवण्यासाठी, शिवाय वन्यजीवांना, वन्य प्राण्यांना मनुष्य जमातीकडून होणारा त्रास कमी होण्यासाठी आणि नैसर्गिक चक्र पुनर्स्थापित होण्यासाठी वृक्षारोपण लागवड केली. जवळजवळ 10 ते 15 जिल्ह्यांमध्ये विहिरींची स्वच्छता केली. जवळपास 500 विहिरींमधून 1000 टन गाळ काढण्यात आला. या कामगिरीचा काय हेतू असावा? विहिरींची योग्य पद्धतीने आपण काळजी घेत नाही, अशुद्ध पाणी पुरवठा होतो आणि अशुद्ध पाण्यामुळे आजारांचा प्रादुर्भाव वाढतो आणि पाण्याची पातळी एकदम खालावते. विहिरींची स्वच्छता केल्यामुळे, विहिरींचा गाळ काढल्यामुळे स्वच्छ पाणी पुरवठा व्हायला लागला, शुद्ध पाणी पुरवठा व्हायला लागला, पाणी पिण्यायोग्य मिळू लागले. अशुद्ध पाण्यामुळे होणाऱ्या आजारांची संख्या एकदम घटली आणि विहिरीच्या पाण्याची पातळी वाढली. त्याचप्रमाणे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने धरण आणि तलावांतील गाळ काढले, त्यामुळे धरण तलावांच्या पाण्याची पातळी वाढली आणि होणाऱ्या आजारांना अटकाव बसला आणि वातावरण शुद्धी झाली. तसेच प्रतिष्ठानने मंदिरे आणि किल्ले यांचीही स्वच्छता मोहीम राबवली. जंजिरा किल्ला स्वच्छता अभियान मोहीम राबवली. त्या मोहिमेमध्ये 2,500, 2 ते 2,500 स्वयंसेवक सामील झाले होते. त्यांनी जवळजवळ 12 टन कचरा साफ केला.
शैक्षणिक क्षेत्रामध्येही नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने बरीच कामगिरी केलेली आहे. गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळावे, शैक्षणिक साहित्य उपलब्ध व्हावे म्हणून त्याचे वितरण केले. 7 ते 8 जिल्ह्यांमध्ये ही मोहीम मुंबई येथे राबवली. त्यामध्ये ठाणे, रायगड, कर्जत, सातारा, रोहा, पाली हे जिल्हे समाविष्ट होते. गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणीमुळे शैक्षणिक साहित्य भेटत नाही, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची संख्या, शाळेतील संख्या कमी होऊ लागते, म्हणून त्यांना हे साहित्य वितरण करण्यात आले. याचा परिणाम म्हणजे विद्यार्थ्यांची प्रगती व्हायला लागली. पुरेशा प्रमाणात सुविधा उपलब्ध झाल्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना जवळजवळ 3 लाख वह्यांचे तसेच काही स्कूल बॅगांचे मोफत वितरण करण्यात आले. तसेच श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जगातील सर्वात मोठे स्वच्छता अभियान महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात आले. त्या पाठीमागचे उद्दिष्ट, त्या पाठीमागचा हेतू ठिकठिकाणी निर्माण होणारी अस्वच्छता, त्यातून वाढणारे हानिकारक प्रदूषण, पर्यावरणासाठी होणारे हानिकारक प्रदूषण आणि अस्वच्छतेमुळे निर्माण होणारे विविध आजार, या सर्व गोष्टींचा प्रतिबंध व्हावा म्हणून हे अभियान राबवण्यात आले. याचा परिणाम सामान्य लोकांमध्ये सुद्धा स्वच्छतेची जागृती निर्माण व्हायला लागली आणि पर्यावरणात प्रदूषणाची घट व्हायला लागली आणि स्वच्छतेमुळे आजारांमध्ये घट निर्माण झाली. या स्वच्छता अभियानामध्ये राज्यातील जवळजवळ 71 शहरांचा, मोठमोठ्या शहरांचा समावेश केला होता. तसेच रेल्वे स्थानक, मोठमोठे रस्ते, समुद्रकिनारपट्टी, विविध कार्यालये. त्यावेळी या अभियानासाठी जवळजवळ 20 लाख स्वयंसेवक समाविष्ट झालेले होते आणि त्यांनी जवळजवळ 1 लाख टन कचरा साफ केला. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जवळजवळ 2000 शाळांमध्ये 60,000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, शालेय पुस्तके, वह्या यांचे वितरण मोफत करण्यात आलेले आहे. आज मितीला डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची संपूर्ण व्यवस्था डॉक्टर appasahebdharmadhikari आणि त्यांचे सुपुत्र सचिनदादा धर्माधिकारी हे व्यवस्थितरित्या पार पडत आहेत.
जेष्ठ निरूपणकार डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे निर्वाण. यांचा मृत्यू 8 जुलै 2008मध्ये स्वतःच्या गावी रेवदंडा येथे झाला. त्यांच्या या अतुलनीय, अविस्मरणीय अशा कार्याला कोटी कोटी नमन. jay jay raghuveer samarth.